आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि मशाल न्यूज नेटवर्क हे चॅनल सबस्क्राईब करा. माझे नाव रोशन नारायण किणी, मुक्काम कळंब, तालुका वसई, जिल्हा पालघर. माझ्या पहिल्या कवितेचं नाव आहे सवातंत्र. सवातंत्र. अरे दादा, सवातंत्र म्हणजे काय अन सवातंत्र देतं तरी काय? अरे दादा, सवातंत्र म्हणजे काय अन सवातंत्र देतं तरी काय? गावाकडं कवा बी सवातंत्र दिसलंच नाही, गावाकडं कवा बी सवातंत्र दिसलंच नाही. बाय, सवातंत्र लय मोठं आहे, गावापासनं दूर आहे, गरिबापाशी फिरकत बी नाही, गोऱ्यांकडे होतं, आता मंत्र्यांपाशी गहाण आहे. पण दादा, पोरगं म्हणतं इतिहासाची बाई म्हणली, सवातंत्रापायी रक्ताचे पाट वाहिलेत अन क्रांतिकारी जीव मुठीत घेऊन झगडलेत अन म्हणे फाशी बी लावली होती भगत सुखदेवनी राजगुरुसनी. ते समज खरं आहे, पण ते स्वातंत्र्य आज नाही. बेकारी, भ्रष्टाचारी, दंगली, दहशतीचं राज्य आहे. खुर्ची, पैका, बंदकीचं कारभार, क्षणभर बी स्वातंत्र्य नाही, क्षणभर बी स्वातंत्र्य नाही. माझ्या दुसऱ्या कवितेचं नाव आहे तिरंगा. होय होय, स्वतंत्र भारताचा राष्ट्रध्वज तिरंगा बोलतोय मी. राष्ट्राभिमान आणि स्फूर्तीची काय सांगू गौरवगाथा, मलाच घेरलंय व्यथेनं माझ्या. हृदय खोल घाव झेलतोय मी, हृदयी खोल घाव झेलतोय मी. होय, स्वतंत्र भारताचा राष्ट्रध्वज तिरंगा बोलतोय मी. हिंदू म्हणतो भगवा माझा, ख्रिश्चन म्हणती पांढरा माझा, हिरव्यावर हक्क सांगती इस्लामी, बौद्ध मानती निळ्या चक्राला, पाहुणी लढताना माझ्या पुत्रांना हेलावतोय मी. होय, स्वतंत्र भारताचा राष्ट्रध्वज तिरंगा बोलतोय मी. त्याग बलिदान व्यर्थ सारे, शांतीचे न भान कुणाला, समृद्धीचा बहुमानही गेला, गतिशीलतेचा गळा घोटीला, मोकळ्या हवेत फडकताना गुदमरतोय मी. होय, स्वतंत्र भारताचा राष्ट्रध्वज तिरंगा बोलतोय मी. मोजक्या टाळक्यांच्या कुबेराच्या देशात उपेक्षित अकिंचन वितभर पोटाच्या पेटलेल्या वणव्यात होरपळतोय मी, पेटलेल्या वणव्यात होरपळतोय मी. होय, स्वतंत्र भारताचा राष्ट्रध्वज तिरंगा बोलतोय मी. दृष्ट राजकारणाच्या गलिच्छतेपायी डगमगतोय मी, परिसीमेवर लढणाऱ्या शूरपायी तग धरतोय मी. या मातीच्या अस्मितेपायी अभिमानानं डोलतोय मी, या मातीच्या अस्मितेपायी अभिमानानं डोलतोय मी. होय, स्वतंत्र भारताचा राष्ट्रध्वज तिरंगा बोलतोय मी. होय, स्वतंत्र भारताचा राष्ट्रध्वज तिरंगा बोलतोय मी.
माझ्या तिसऱ्या कवितेचं नाव आहे 26/11. काळे फासून मानवतेला, काळे फासून मानवतेला 26/11ची शांत सांज पेटली होती. काळे फासून मानवतेला 26/11ची शांत सांज पेटली होती. पिल्लांसाठी दाणे वेचून परतताना मुंबा नगरी स्फोटानं हादरली होती. हाडा मांसांच्या चिखलातून निष्पापांच्या रक्ताचे पाठ वाहिले होते. भयान स्तब्धतेत निरागस जीवांच्या आकांतानं क्षितिजाचे कळस गाठले होते. दहशतीच्या कहरानं श्वास रोखून पळती मुंबई क्षणभर का होईना थोडा वेळ थांबली होती. सहृदयी सहिष्णू हतबल जनता अतीव दुःखानं शोकसागरात बुडाली होती. कसा पकडून धाडसी वीरांनी पाकनीती दुनियासमोर मांडली होती, दुनियासमोर मांडली होती. काळे फासवणी मानवतेला 26/11ची शांत सांज पेटली होती, शांत सांज पेटली होती. धन्यवाद. माझ्या चौथ्या कवितेचं नाव आहे माळीण. स्वप्न उद्याचे उरी बाळगुनी माळीण गाव निजून गेले. स्वप्न उद्याचे उरी बाळगुनी माळीण गाव निजून गेले. काळ रात्रीला प्रकोप घडले जीव मातीत मुरले. काळ रात्रीला प्रकोप घडले जीव मातीत मुरले. गाडले निवारे मंदिर पुढे सरले सारे क्षणार्धात घडले. गाडले निवारे मंदिर पुढे सरले सारे क्षणात हे घडले. मृत्यूच्या तांडवाचे कहर माजले यमही गडबडले. मृत्यूच्या तांडवाचे कहर माजले यमही गडबडले. हुंदके दबले श्वासही नमले आकांत मुके झाले. हुंदके दबले श्वासही नमले आकांत मुके झाले. अश्रू न पडले आक्रोशही दडले कुणीच ना उरले. अश्रू न पडले आक्रोशही दडले कुणीच ना उरले. काळ रात्रीत ईश्वरा भीमेच्या कुशीतले माळीन गाव कुठे हरले, माळीन गाव कुठे हरले. धन्यवाद.
मशाल न्यूज नेटवर्क या चॅनलला आपण जो अल्पावधीतच भरभरून प्रतिसाद दिलेला आहे तो पाहून आम्ही खरं तर भारावून गेलो. या चॅनलला लाखो लोकांनी आत्तापर्यंत बघितलं आहे. म्हणजे तुम्ही जर हे चॅनल आमचं सर्च केलं, त्याच्यामध्ये अबाउटमध्ये गेलात आणि चॅनलची माहिती बघितली तर आत्तापर्यंत हे चॅनल किती लोकांनी बघितलं आहे हे तुमच्या लक्षात येईल. अल्पावधीतच हजारो लोक या चॅनलशी जोडली गेली आहेत, त्यांनी हे चॅनल सबस्क्राईब केलं. तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली लाल रंगामध्ये एक सबस्क्राईबचं आयकॉन येईल, ते तुम्ही क्लिक करा. त्यानंतर तात्काळ ते बेलचं आयकॉन येईल, त्या घंटीवर क्लिक करा. म्हणजे तुम्हाला आमचे जे व्हिडिओ येतील, नवनवीन व्हिडिओ जे येत राहतात त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळत राहतील. आणि आता हे चॅनल मोठं झाल्यामुळं, वाढल्यामुळं आम्हाला हे लिंक पाठवणं शक्य होत नाही आणि म्हणून लिंक पाठवण्याची अपेक्षा करण्यापेक्षा किंवा तो व्हिडिओ गाजल्यानंतर तो शोधत बसण्यापेक्षा आम्ही जे काही निर्माण करतोय ते थेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करावं अशी विनंती करतोय. धन्यवाद.